आता पार्टनर जागा मिळाली की मुंबईत पुन्हा राहायला येणार होता. हे ऐकून श्रीला खूप आनंद झाला. तो पार्टनरला म्हणाला, तुझ्या राहण्याची सोय मी करतो. आनंदातच श्री घरी आला. आता कधी नव्हे ते त्याला पार्टनरच्या उपयोगी पडता येणार होते. त्याला एवढे खुश बघून किरणच्या लक्षात आले की आज पार्टनर भेटला असणार. तिने विचारताच श्री किरणला म्हणाला की पार्टनरला राहण्यासाठी जागा हवी आहे आणि आपण ती देऊ शकतो. किरणला काही समजले नाही. श्रीने तिला आठवण करून दिली की तिच्या बाबांनी संन्यास घेताना त्यांच्या घराची चावी किरणला देऊन टाकली होती. हे ऐकून किरणच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. ती स्पष्ट नकार देत म्हणाली की तुमचा मित्र तिथे रोज एक नवी मुलगी घेऊन येणार, आजूबाजूचे लोक काय म्हणतील? तिच्या बाबांची पवित्र वास्तू ती असल्या चाळ्यांसाठी कोणालाही देणार नाही, असे ती म्हणाली. श्री, पार्टनरला नको ते बोलू नकोस, असे किरणच्या अंगावर पहिल्यांदाच ओरडला. श्रीला आता पार्टनरला तोंड कसे दाखवायचे असा प्रश्न पडला होता. पण नंतर पार्टनरनेच सध्या मुंबईला राहायला येण्याचे रद्द केल्याचे श्रीला कळवले. हे ऐकून श्रीचे मन हलके झाले. श्रीने डायरी लिहायला सुरुवात केली होती, ज्यात तो घडलेल्या सगळ्याच गोष्टी लिहायचा. मग ते किरणशी होणारी भांडणे असोत, नाहीतर त्याच्या घरच्यांकडून म्हणजेच आई, अरविंद, मनोरमाकडून मिळत असलेली वागणूक असो. एकदा फणशे मावशी श्रीचे घर बघायला म्हणून त्याच्याकडे आल्या, तर त्यांच्याकडून श्रीला कळले की आई मागच्या रविवारी श्रीकडे आली होती तेव्हा तिने चोरून श्रीची ही डायरी वाचली होती. श्रीने यातले काहीही किरणला सांगू नका म्हणून फणशे मावशींना विनंती केली. यातली काही पाने श्रीने पार्टनरला सुद्धा वाचायला दिली होती आणि यावर पार्टनरने किरणला सांभाळण्यासाठी श्रीने कसे वागले पाहिजे, स्वतःमध्ये काय बदल केले पाहिजेत हे सगळे दुकानाच्या पत्त्यावर पत्र पाठवून समजावले होते. श्रीने ते पत्र व्यवस्थित बॅगेत ठेवले आणि घरी जाऊन फाडायचे ठरवले. पण घरी येऊन तो विसरला आणि हे सगळे श्रीच्या लक्षात आले जेव्हा किरण बिथरली. श्रीने पार्टनरला घरातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत ही गोष्ट तिला आवडली नव्हती. तिने श्रीला पुन्हा असे काही न करण्याची ताकीद दिली. काही दिवसांनी किरणला दिवस गेल्याचे लक्षात आले. तिला एवढ्या लवकर मूल नको होते, पण श्रीला मात्र हवे होते. मुलाला कोण सांभाळणार हा प्रश्न होता. किरणची आई या जगात नव्हती आणि बाबांनी संन्यास घेतला होता. श्रीला वाटत होते त्याची आई नक्की येईल सांभाळायला, पण किरणने म्हटल्याप्रमाणे आईने यायला नकार दिला. श्रीने किरणला विश्वासात घेऊन समजावले की आपण दोघे मिळून सगळे मॅनेज करू. हो नाही म्हणता म्हणता किरण तयार झाली. पण बाळाला सांभाळायला कोणीतरी बाई पाहिजे हे श्रीला पटत होते. त्याने त्याच्या मेडिकलचे मालक देवधरींच्या कानावर ही गोष्ट घातली आणि कोणी चांगली बाई असेल तर सांगा असे तो म्हणाला.
तेव्हा देवधरेंनी श्रीला त्याच्या केमिस्टमध्ये डोंगरे नावाचे गृहस्थ त्यांच्या बायकोसाठी औषधे घ्यायला यायचे त्यांची आठवण करून दिली. मिस्टर डोंगरे आता नाहीत. त्यांची दोन तरुण मुले सुद्धा आता या जगात नव्हती. पण त्यांची बायको माई आहे, त्या सुद्धा एकट्याच आहेत. त्यांना सुद्धा आधाराची गरज होती आणि श्रीला सुद्धा. श्रीने किरणची माईंशी ओळख करून दिली. किरणला त्या आवडल्या आणि तिने स्वतःहून माईंना आपण आपल्या घरी ठेवून घ्यायचे का म्हणून विचारले. श्रीने लगेच होकार दिला. श्री समोरचा एक मोठा प्रश्न मिटला होता. माई श्रीकडे राहायला आल्या. कालांतराने श्री आणि किरणला छान गोंडस मुलगा झाला. दोघेही त्या चिमुकल्या पाहुण्याला पाहून खुश झाले. त्याचे नाव ठेवले अमित. माई त्याला छान सांभाळत होत्या. दिवसांमागून दिवस जात होते, पण मूल झाल्यापासून किरण श्रीपासून दुरावली होती. श्रीला त्यांची ती दुरी सहन होत नव्हती. त्याला तिच्या जवळ जायचे असायचे, पण किरण अमितचे कारण सांगून लांब राहत होती. या गोष्टीला श्री इतका वैतागला होता की त्याने ही गोष्ट सुद्धा पार्टनरला सांगितली. किरण सारखी कंटाळलेली, रागवलेली असते, सतत दोघांमध्ये खटके उडत असतात असे श्री म्हणाला. पार्टनर अमितचे फोटो पाहत शांतपणे सगळं ऐकत होता. नंतर किरणच्या बाबतीत पार्टनरने श्रीला समजावले. म्हणाला, मुंबईसारख्या शहरात नोकरी करून घर सांभाळणे आणि त्यात लहान मूल सांभाळणे ही काही सोपी गोष्ट नाहीये. नोकरी, पैसा, धावाधाव, गर्दी, महागाई, मुलं, शिक्षण, आजारपण या सगळ्यात संसारी माणसे अडकली जातात. याची पार्टनरने श्रीला जाणीव करून दिली. श्रीला सगळे पटत असले तरी त्याला किरण हवी होती. तिचा स्पर्श हवा होता. तिच्यासाठी तो वेडा झाला होता. श्री म्हणाला, मी घरच्यांना काही बोलत नाही. डायरी प्रकरणानंतर मी अजूनही घरातली प्रत्येक गोष्ट पार्टनरला सांगतो. तिच्यापेक्षा मला पार्टनर जास्त जवळचा आहे. अशा सगळ्या गैरसमजुतींमुळे किरणच्या मनात माझ्याबद्दल जो राग आहे त्याचा बदला ती रात्री मला तिला हातही लावून न देता घेते. श्री पार्टनरला म्हणाला, तू मागे मला नरक म्हणजे हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणे असे म्हणाला होतास, पण त्याही पेक्षा एक भयानक नरक आहे आणि तो म्हणजे एकाला सतत इच्छा होणे आणि दुसऱ्याला मुळीच न होणे. श्रीने आज पार्टनरकडे मन मोकळे केले होते. यावर पार्टनर त्याला म्हणाला की तो एका वेळेला एकच गोष्ट सांभाळू शकतो, एक तर स्वतःचे सुख नाहीतर दुसऱ्याचे मन. एवढे बोलून अमितचा एक फोटो स्वतःकडे ठेवत पार्टनरने श्रीला अमितला खूप खूप मोठा कर, त्याला सांभाळ असे सांगून त्याचा निरोप घेतला. एके दिवशी दुकानात गेल्यावर देवधरांनी ग्लॅक्सो कंपनीची जाहिरात श्रीला दाखवली. एका नव्या औषधाच्या जाहिरातीसाठी कंपनीला लहान रुबाबदार मुलाचा फोटो हवा होता. देवधरांनी श्रीला अमितचा फोटो पाठवण्याचे सुचवले. म्हणाले, अमितचा फोटो सिलेक्ट झाला तर 3000चे बक्षीस मिळेल, तुमच्या घराचा एक हप्ता निघेल यातून. श्रीलाही ते पटले. त्याने घरी येऊन किरणला सांगितले तर किरण म्हणाली, नुसते बागेत नेले तरी अमितला दृष्ट लागते, तो किरकिर करायला लागतो, त्यामुळे अशा प्रदर्शनासाठी मी अमितचा फोटो पाठवू देणार नाही.
पण आता श्री सुद्धा जिद्दीला पेटला. त्याने फोटो पाठवायचेच असे ठरवले. त्याप्रमाणे दादरला एका मोठ्या स्टुडिओत जाऊन त्याने अमितचे छान छान फोटो काढले आणि कौतुकाने घरी आईला दाखवायला गेला. त्याने जाहिरातीबद्दल आईला सांगितले. 3000 रुपयाचे बक्षीस आहे हे कळल्यावर अरविंदला माहिती असते तर रंजनचे सुद्धा फोटो पाठवता आले असते असे ती म्हणाली. तेव्हा कंपनीची वयाची अट आहे आणि रंजन आता मोठा झाला आहे असे श्रीने सांगितले. ते ऐकून आईचे तोंड पडले. श्रीने पाठवलेले अमितचे फोटो कंपनीला पसंत पडले होते. त्यामुळे सुरुवातीला नाही म्हणणारी किरण सुद्धा ही बातमी सगळीकडे सांगत सुटली. अमितचे फोटो सगळीकडे झळकले. वर्तमानपत्रात, बाटल्यांवर, डब्यांवर, पोस्टर्सवर, जिकडे जाऊ तिकडे अमित दिसत होता. कंपनीकडून श्रीला 3000 रुपयांचा चेक मिळाला आणि त्याच दिवशी श्रीने सगळ्यांना मोठी पार्टी दिली. त्या दिवशी अमित राजबिंड्यासारखा दिसत होता. श्रीचे हे सुख आई, अरविंद आणि मनोरमाला पाहवत नव्हते. त्याची आई तर सगळ्यांना सांगत सुटली होती की वयाची अट होती, नाहीतर आमच्या रंजनचेही फोटो चांगले येतात. आणि पार्टीच्या चौथ्याच दिवशी अमित तापाने फणफणला. आधी किरकोळ वाटल्यामुळे घरगुती उपाय केले. किरण, श्री त्या दिवशी कामावरही गेले, पण दुसऱ्या दिवशी ताप अजून वाढला म्हणून किरणने सुट्टी घेतली. श्री दुकानात आला तर 4 तासांनी किरणचा त्याला फोन आला की लवकरात लवकर एखाद्या डॉक्टरांना घेऊन घरी या. दुकानाच्या ओळखीचे डॉक्टर श्रीखंडे यांना घेऊन श्री लगेच घरी जायला निघाला. घरी पोहोचेपर्यंत त्याच्या जीवात जीव नव्हता. डॉक्टरांनी अमितला तपासले आणि जास्त काही न बोलता त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागेल असे म्हणाले. चंद्रकिरण हाऊसिंग सोसायटीत झालेला हा पहिला मृत्यू होता. स्मशानात सोसायटीतले सगळे आले होते. अमितच्या जाहिरातीवरच्या फोटोमुळे हे झाले होते. अंत्यसंस्कार झाल्यावर सगळे बाहेर आले खरे, पण श्री पार्टनरला म्हणाला, मी पुन्हा एकदा जाऊन बघू का अमितला? त्याला फक्त एकदा जवळ घेतो, त्याच्या तोंडावरून एकदा हात फिरवतो, त्याला फक्त एकदा बघतो, तो तिथे एकटा आहे असे श्री म्हणाला. पार्टनर श्रीला घट्ट पकडत स्वतःला सावर असे म्हणाला. श्री म्हणाला, अमितला तो विसरू शकत नाही. अमित बरोबर आता त्याचेही आयुष्य संपले आहे. पार्टनर श्रीला म्हणाला, इतर माणसांच्या वियोगाच्या दुःखापेक्षा अमितच्या वियोगाचे दुःख शुद्ध आहे, कारण इतर माणसांच्या दुःखात अजून एक दुःख मिसळलेले असते, ते म्हणजे आपण त्या माणसांना छळलेले असते, त्यांच्याशी वाईट वागलेलो असतो. वियोगाचे दुःख काळाबरोबर कमी होते, पण हे दुसरे दुःख आपल्याला नेहमी त्रास देत राहते. आणि अमितच्या बाबतीत मात्र तू या दुसऱ्या दुःखातून मुक्त आहेस. पार्टनरचे हे बोलणे ऐकून श्री कोसळलाच. तिथेच बसून त्याने टाहो फोडला, रडू लागला. पार्टनर त्याला पाहतच राहिला. श्री बोलू लागला, मी नीच आहे, स्वार्थी आहे, हलकट आहे. एका रात्री अमितला झोप येत नव्हती, तो रडत होता, त्याला मी हवा होतो आणि मला किरण.
त्यावेळेला ताबा सुटल्याने मी माझ्या त्या एका क्षणाच्या सुखासाठी अमितला, त्या निष्पाप जीवाला गॅलरीत नेऊन मारले होते. त्या दिवशी तो रडून रडून झोपला. मी हे सगळे कसे विसरू असे म्हणून श्री अजूनच रडू लागला. म्हणाला, मला एकदा अमितकडे जाऊ द्या, मला त्याची माफी मागायची आहे. पार्टनरने त्याला जबरदस्ती टॅक्सीत बसवले आणि अरविंदला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितले. श्री आणि अरविंद घरी आले तर नुकत्याच सगळ्या बायका किरणला भेटून त्यांच्या त्यांच्या घरी निघाल्या होत्या. त्यांच्यात माई सुद्धा होत्या. न कळून श्रीने माईंकडे बघितले तर त्या म्हणाल्या, नाही कुठे जात, आहे इथेच. श्रीने त्यांना घरी यायला सांगितले तर त्या नको म्हणाल्या. कारण विचारल्यावर म्हणाल्या, किरणमधली आई त्यांना आज म्हणाली की ज्या बाईचे एकही मूल जगले नाही तिला आम्ही आमचे मूल सांभाळायला ठेवले. या पुढचे त्या बोलू शकल्या नाहीत. त्या श्रीला म्हणाल्या, मी रागावले नाहीये, किरणला काही बोलू नकोस, कारण आज ती नाही तर तिचे दुःख बोलले आहे, आपण तिला समजून घेतले पाहिजे. श्री घरी गेला तर किरण जमिनीवर वेड्यासारखी लोळत होती. श्री तिला सावरण्यासाठी तिच्या जवळ गेला तशी ती चवताळून उठली. त्याला म्हणाली, माझ्या डोळ्यासमोरून चालते व्हा, मला तुमचे तोंड सुद्धा पाहायचे नाहीये. लग्नानंतर माझी आई मारलीत आणि आता माझा. एवढे बोलून ती पुन्हा रडू लागली. श्री सुन्न झाला होता. तो मधले दार लावून गॅलरीत आला. त्याला आता पार्टनरची खूप आठवण येत होती. त्याला त्याची या क्षणाला खूप गरज होती. नरकाचा अजून एक अर्थ श्रीला आज कळला होता आणि तो म्हणजे आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न येणे. श्रीला किरणची भीती वाटत होती. तिने ज्या नजरेने आता श्रीकडे बघितले होते त्या नजरेची त्याला भीती वाटत होती. त्याला आता नजरेसमोर सगळे दिसत होते. माई, मनोरमा, अरविंद आणि आई सुद्धा. वयाची अट होती म्हणून रंजन वाचला याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. या सगळ्यांची त्याला भीती वाटू लागली. मनातल्या मनात श्री पार्टनरला लवकर येऊन त्याला या सगळ्यातून सोडवण्याची साद घालू लागला आणि ती साद घालतानाच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती गोष्ट आहे पार्टनर या कादंबरीतली आणि या कादंबरीचे लेखक आहेत व. पु. काळे. स्वतःच्या स्वार्थासाठी फायदा घेणारी घरचीच माणसे, किरणच्या येण्याने सुरुवातीला फुललेले आयुष्य, नंतर संसाराच्या रहाटगाड्यात हातातून निसटत गेलेल्या गोष्टी आणि शेवटी अमितच्या जाण्याने निरर्थक ठरलेले आयुष्य आणि या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर श्रीला सावरणारा पार्टनर. तर अशी ही श्रीची आणि पार्टनरची गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.